आपण पाहत आहात Action Maharashtra News.
दहशतवाद, पाकिस्तान, पाकिस्तान.
आपल्या भारतीय नागरिकांवरती केलेला अतिरेक्यांनी हल्ला, त्याचा निषेध करण्यासाठी आणि हल्ल्यामध्ये जे काही आपले भारतीय नागरिक त्यांचा या ठिकाणी ते शहीद झाले, आपले भारताचे नागरिक, त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी आज आपण वडगाव शेरी मतदारसंघ काँग्रेस पक्षाच्या वतीनं या ठिकाणी सर्व काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी जमलेले आहेत. सर्व वडगाव शेरी मतदारसंघातील सर्व काँग्रेसचे पदाधिकारी, आजी माजी नगरसेवक सर्वांचं या ठिकाणी प्रथमतः मी स्वागत या ठिकाणी करतो. आणि खऱ्या अर्थानं आज देशामध्ये आज एवढा संताप निर्माण झालेला आहे की या पाकिस्तानमुळं आपल्या भारतामध्ये अशांतता पसरलेली आहे. काश्मीर हा भाग एकदम पर्यटन स्थळ म्हणून चांगल्या प्रकारचे या ठिकाणी आहे आणि आपण भारत देशातील सर्व नागरिक पर्यटन म्हणून सगळेजण त्या ठिकाणी जात असतात. परंतु भारतामध्ये आपल्या देशातील नागरिकांवरती या पाकिस्तानी अतिरेक्यांनी या ठिकाणी हल्ला केला आणि त्याच्यामुळं जे काय आपल्या निष्पाप नागरिकांचा या ठिकाणी बळी गेलेला आहे, त्याचा निषेध म्हणून आज आपण या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या वतीनं या ठिकाणी निषेध या अतिरेक्यांचा करतोय. आणि जे काही आपले नागरिक जे त्यांचे जीव गेलेले आहेत त्यांचं या ठिकाणी आपण काँग्रेस पक्षाच्या वतीनं या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करणार आहोत. त्यामध्ये सर्व पदाधिकारी उपस्थित आहेत. खऱ्या अर्थानं आपण सर्वजण आलात, आपण आपल्या नागरिकांवरती आणि आपल्या देशावरती आपण खऱ्या अर्थानं प्रेम करत असतो आणि आज ज्याच्यावरती आपण प्रेम करतो, त्या देशावरती प्रेम करतो, त्या देशाला धक्का लावण्याचं काम या पाकिस्तानने केलेलं आहे. म्हणून या पाकिस्तानचा देखील निषेध आपण या ठिकाणी करतोय. आणि या ठिकाणी डॉक्टर साहेबांना विनंती.
आपण सर्वजण उपस्थित झालेलो आहोत. आपल्या या भागातील ब्लॉकचे अध्यक्ष रमेशजी सकट, तसंच या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व काँग्रेसप्रेमी आणि काँग्रेसजन, सर्वांना या ठिकाणी सप्रेम नमस्कार. खऱ्या अर्थाने पहलगाम या ठिकाणी जो भ्याड हल्ला झाला, तो भ्याड हल्ला झाल्याच्या नंतर खऱ्या अर्थाने एक भाईचारा आहे हिंदू आणि मुस्लिम समाजामध्ये, ह्या भाईचाऱ्याला कुठेतरी खीळ पोहोचवायची असं दहशतवाद्यांचं त्या ठिकाणी विचार होते. परंतु हे विचार कुठंतरी आपल्या भारतातल्या सर्वांनी की खरं डॉक्टर साठे आणि साजिद खान यांची मैत्री ही कायम आहे आणि ती कायमस्वरूपी राहणार आहे आणि तशीच मैत्री त्या ठिकाणी कायमस्वरूपी प्रत्येक एका हिंदू आणि मुस्लिममध्ये. ही हिंदू मुस्लिमाचं जे ऐक्य आहे, हे ऐक्याला कुठंतरी ठेस या ठिकाणी पोहोचले गेली नाही पाहिजे. या ठिकाणी जो कोणी दहशतवादी हल्ला करतो त्याचा कधी कुठला मजहब नसतो, त्याचा कोणताही धर्म नसतो. मजहब नहीं सिखाता आपस में बैर रखना. कधी कुठला मजहब हे शिकवत नाही की आपल्यामध्ये वैर्य असलं पाहिजे. आणि त्या ठिकाणी नाव घेऊन त्यांचा समाज कोणता आहे हे विचारून अशा पद्धतीचा एक दहशतवाद निर्माण करण्याचा जो काय त्यांनी विचार केला त्या ठिकाणी. परंतु या अगोदर 2002च्या अगोदरच्या कालावधीमध्ये जेव्हा दहशतवादी हल्ला झाला होता त्यावेळेस याच पंतप्रधानांनी या ठिकाणी 2-3 प्रश्न विचारले होते. आज तेच प्रश्न त्यांना विचारण्याची गरज आहे की हे दहशतवादी येतात कुठून, यांच्याकडे AK-47 rifle कोण देतं, यांना मिळणारा दारुगोळा कोण पुरवतं, आणि हे सगळं असताना त्या ठिकाणी तुमचं BSF काय करते, त्या ठिकाणी तुमचं सुरक्षा दल काय करते, त्या ठिकाणी तुमच्याकडं प्रत्येक एक बारीक गोष्टीची बारकाईने त्या ठिकाणी मिळणं गरजेचं असतं. अशा पद्धतीमध्ये तुमचं कार्य असणं गरजेचं आहे. ते कार्य कुठं गेले? आज तुम्ही त्या ठिकाणी फेल्युअर आहात. या ठिकाणी भारतीय कोणताही असो, हिंदू असो, मुस्लिम असो, त्याचं संरक्षण करणं ही सर्वस्वी जबाबदारी पंतप्रधानाची आहे, गृहमंत्र्याची आहे. आज गृहमंत्री जर अशा पद्धतीने अयोग्य पद्धतीने जर कारभार करत असतील, हा प्रश्न तुम्हीच विचारला होता, आज तुम्हीच तुमच्या गृहमंत्र्याला हा प्रश्न विचारणं काळाची गरज आहे.
या ठिकाणी भ्याड हल्ला झाला त्याचा प्रथम काँग्रेस पक्षाच्या वतीने आणि पूर्ण पुणे शहराच्या वतीने आणि शिक्षक समाजाच्या वतीने मी जाहीर निषेध करते आणि जे मृत्युमुखी पडलेले आपले नागरिक आहेत त्यांना आदरांजली पक्षाच्या वतीने आणि समाजाच्या वतीने मी देते. आणि आज या ठिकाणी एक भावना, नागरिक म्हणून एक भावना व्यक्त करते की आपल्याला सुरक्षेचा प्रश्न खूप महत्त्वाचा ऐरणीवर आलेला आहे, कारण की ज्या पर्यटन स्थळाचा आपण स्वर्गाला उल्लेख करतो त्या ठिकाणी आपल्याला सुरक्षा ही प्रथम प्राधान्य दिले पाहिजे, पण त्यावेळेस सुरक्षा ही तिथं नव्हती.
हा मोठा कारण आहे या हल्ल्याचा, कारण की जिथं तुम्ही कमी पडता तिथं दुसऱ्या देशाचे लोक प्रबळ होत असतात. मग ही बारीक छोटीशी गोष्ट गृहमंत्र्यांना लक्षात आली नाही म्हणजे ही खूप मोठी गोष्ट झालेली आहे. कारण की त्यांना राजकारण इतकं ग्रहण पडलेलं आहे की भारतातलंच राजकारण त्यांना डोक्यात घेतलेलं आहे. त्यांनी जगाच्या राजकारणात त्यांचा विचारच नाही आहे की आता आपल्या देशावर काय झालेलं आहे, पुढे काय चाललंय, इकडं चीन यायला, इकडं पाकिस्तान यायला आणि आपली अवस्था काय आहे. पण इथं त्यांना सत्तेचंच फक्त भान राहिलेलं आहे, फक्त सत्ता कशी मिळवायची. तर आता या निषेध कार्यक्रमातून आणि आदरांजलीच्या कार्यक्रमातून मी सरकारला एवढीच विनंती करते की काँग्रेस पक्षाची जी भूमिका आहे की प्रत्येकाला न्याय मिळाला पाहिजे आणि सर्व समाजाने एकोपाने जर तुम्हाला सहमतीने तुमच्या पाठीशी उभा आहे तर तुम्ही जशास तसे उत्तर तुम्ही दिलं पाहिजे. आणि जी भावना आज त्या ठिकाणी की समाजाला तेढ निर्माण करण्याचा पाकिस्तानाने विचार मनात घातला आणि ते व्हिडिओ व्हायरल झालेला आहे, पण ही चुकीची भावना आहे. कारण की आज तिथं राहणारे सर्व समाजाचे सर्व जातीचे लोक आहेत आणि दाखवताना व्हिडिओ कसं दाखवतात की मुस्लिमला विचारलं आणि हिंदूंना विचारलं, पण हे त्यांचं एक डावपेच आहे, हे सरकारने ओळखलं पाहिजे. तुम्ही जेवढं व्हिडिओ व्हायरल करताल तेवढं आपल्या नागरिकांमध्ये असंतोष निर्माण होणार आहे. तशी भूमिका न घेता तर तुम्ही एकोपाची भूमिका करा. आपला संविधान सर्व समाजाला घेऊन चालणार आहे आणि संविधान आपला हक्काचा आणि मूलभूत अधिकार देणारा आणि आपल्या देशाला बळकट करणारा एक संविधानाचा मेन पॉईंट आहे. तर ते लक्षात घेता आपण समाजाचा उल्लेख न करता तर तिथं झालेले हे नागरिक आहेत, आपल्या देशाचे नागरिक हे ओळखून त्यांनी न्याय करावा आणि आपल्या मुस्लिम बांधवांना पण टार्गेट न करता तर विचारात न घेता, कारण काय झालेलं आहे की लोकांना असं वाटायला आहे की मुस्लिमला सोडलं, पण तसं काही नाही. कारण की दहशतवाद्याचा विचार हा कधी मुस्लिम हिंदू नसतो, तो येतो तर घातपात करायला आलेला असतो, कारण की त्यांना त्या उद्देशाने तिथं भारतात पाठवलेलं असतं. हे फक्त मेन पॉईंट लक्षात ठेवता आणि आपल्याला जसं तसं उत्तर सरकारने द्यावं हीच अपेक्षा करते. धन्यवाद.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.